नमस्कार, cooking House twenty थ्रीमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत स्पेशल अशी थंडगार सोलकढी. तर सोलकढीसाठी सर्वात महत्त्वाच्या दोन गोष्टींची आवश्यकता असते, ते म्हणजे नारळ आणि आमसूल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण सोलकढीसाठी लागणारे साहित्य बघूया. एक वाटी नारळाचे तुकडे, अर्धी वाटी कोकम, एक ते दोन बीटाचे तुकडे, कोथिंबीर, मीठ, अर्धा चमचा साखर, अर्धा चमचा जिरे पावडर, एक हिरवी मिरची, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा. सर्वप्रथम आपण आमसूलमध्ये थोडेसे कोमट पाणी घालून थोडा वेळ भिजवून ठेवूया. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये नारळाचे तुकडे टाकून घेऊ. त्यामध्ये एक हिरवी मिरची, एक इंच आल्याचा तुकडा, दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या, जिरे पावडर, साखर, मिठाचे तुकडे आणि थोडं कोमट पाणी टाकून हे मिक्सरला फिरवून घेऊ. आता आपण हे नारळाचे दूध एका भांड्यामध्ये चाळणी ठेवून सुती कपड्याने गाळून घेऊया. तुम्ही बघू शकता बीटामुळे किती छान असा गुलाबी रंग आलेला आहे. आता हा जो नारळाचा उरलेला चव आहे हा आपण एकदा पुन्हा मिक्सरला बारीक करून घेऊया. आणि तो पुन्हा गाळून घेऊया. सोलकढीसाठी लागणारं नारळाचं दूध तयार आहे. आता आपण त्यामध्ये भिजवलेलं कोकम टाकून घेऊया. त्यामध्ये आता आपण आपल्या चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि छान थोडीशी कोथिंबीर टाकूया.
त्यामध्ये आता आपण थोडेसे बर्फाचे तुकडे टाकून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान अशी आपली पौष्टिक व पित्तशामक सोलकढी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.